मला व्यवस्थित ट्रेनमध्ये आणलं, धन्यवाद. कारण मी एकटीच होते, एवढ्या काळजीने आणले. ड्रेस सुंदर आहे तिचा, आता ट्रेनमध्ये दाखवता येत नाही. तिची कोणतर मैत्रीण आहे. आउटफिट करत
पार्टनर म्हणजे मी बोलते ना की मिळणे अशक्य सारखंच आहे.
कारण एक
ज्यां
पासूनचं जे आउटफिट आत्तापर्यंत अजून त्यांचे ड्रेसेस आहेत शिवायचे, मॅक्झिमम तुमचं काम करत असतील, सगळं असेल, पण नाते सांभाळा खूप जरुरी आहे आणि आपणालाही चेंज मिळणं खूप. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे बाहेर रेल्वे स्टेशनच्या इकडे. तर ऑलरेडी तुम्हाला मी कुठे गेले ते माहिती आहे. सफाळे ते बोईसर माझा प्रवास तुम्ही पहा आणि त्याच्यामध्ये आमच्या गप्पा आणि नवीन काहीतरी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकण्यासारखं आहे. वहिनीमुळे व्यवस्थित आम्ही सफाळे रेल्वे स्टेशनला आलो. आता काय टेन्शन नाही. म्हणजे जाताना थोडंसं वाटतं ना आपणाला, इथं बऱ्याच गाड्या थांबत पण नाहीत ना. हे
ना तर याच्या सुरुवातीला
या आई का सफाळे रेल्वे स्टेशन. मला व्यवस्थित ट्रेनमध्ये आणलं, धन्यवाद. कारण मी एकटीच होते, एवढ्या काळजीने आणलेत. त्यांच्या मुलीबद्दल बरंच सांगितले. मी थोडीशी ओळख करून देते, म्हणजे मला वाटतं झलक, नंतर जे महत्त्वाचं आहे ना ते नंतर आपण खास त्याच्यावरती व्हिडिओ करूया. खूप छान असं हे आणि मेन तिचं आवडलं सगळ्यात जास्त ड्रेसअप, खूप डिझायनिंग चांगले. माझ्याकडे येणार आहे ती जुन्या साड्या घेऊन नवीन ड्रेससाठी. कारण आउटफिट जेव्हा तिला पाहिलं ना मला वाटलं मॉडेलिंग करते, म्हणजे खरंच सांगते, म्हणजे ड्रेसअपचं किंवा तिचं ते राहणं करणं. आईला भारी कौतुक आहे. तिन्ही तिन्ही मुलींचं एकीचा फोटो पण दाखवला. आणि आई काय करते, मच्छी काहीतरी विकतात, मला आमंत्रण केलंय त्यांनी. मी म्हणले मी मच्छी खात नाही, तरी ते एक वाक्य बोलले खूप छान, नाही खात तरी येता जाता आवाज द्या. हे असे लोक असले ना खरंच सांगते खूप छान वाटतात. हिचं मी खास इंटरव्ह्यू वेगळं घेते, थोडंफार ओळख करून देते. काय वेगळं काय खास विशेष सांगा आता थोडंसं.
काही नाही.
हा
अं, मी एक रिक्षा चालक आहे.
हा
माझं नाव काजल कौस्तुभ तामोरे.
हा.
माझे आई वडील इथे आहेत आणि माझे मिस्टर.
तर आता आपण इंटरव्ह्यू साठी कुठं भेटायचं ते सांग. जेवायला यायचं की कुठं काम करताना तुझ्या
तुम्ही आमच्या घरी या, नाहीतर आम्ही तुमच्याकडे येऊ. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं.
माझ्याकडे वेश मिळेल फुल. कारण मी काय म्हणता,
काय ना काय ना, आम्हाला आम्हाला हरकत नाही. म्हणजे कसं आम्ही मच्छीच खाल्ले, म्हणजे असं काय मच्छीवाल्यामध्ये कधी पण आम्ही खाऊ शकतो.
हा खायचं, हा
वाराला जातो
म्हणजे फक्त मच्छी खाता. आणि हे कुठले कुठले तुम्ही?
आम्ही दांडी
दांडीवर. आणि मला नंबर दिला आणि येईपर्यंत मला व्यवस्थित. चला आता आपण जाऊ, आता गाडी ही आहे आणि एवढ्या बिंदास इतक्या स्वभावाने चांगल्या आहेत. मी ऍक्च्युली हिच्या लग्नासाठी काल गेले नव्हते. तिच्या रिक्षाचं जर राहिलं असतं तर काल मला सोडून गेली असतीस लग्नासाठी. आई शपथ, माझी सोय झाली, गाडी येत नसली तरी खास इंटरव्ह्यू करणार आहे मी तिचं, कारण खूप छान आहे स्वभावाने. मेन तर एक आपलेपणा आहे सगळ्यामध्ये, एवढ्या आपुलकीने पहिल्यांदा माझी ओळख झाली. आणि जिच्या लग्नाला गेले होते ना तिच्यासाठी हे नाही, ते नवरदेवाकडून आहेत, मी नवरीकडून आहे, पण मी एकटी आले आणि माझ्यासोबत कोणी नाही म्हणून काळजीने वहिनीने इतकं मला व्यवस्थित एक मोठी बहीण असते ना तसं हे करून आल्या. धन्यवाद. आणि मच्छी कुठे भेटत्या?
दलाल टावरकडे.
दलाल टावरकडे वार आहे कधी?
शनी, रविवारी, शुक्रवारी, गुरुवारी, शनिवारी, सोमवार गुरुवार सोडून मी बसते.
हम्म? सोमवार गुरुवार चांगलं चालतं
हो, चालते तसं. सुका पण घेऊन बसते, वल्ला पण घेऊन बसते.
सगळं, काहीच कळत नाही ते सुकवलं, पण चांगलं चालतं. तर आपण आता हिचं बघूया कधी कधी जमतंय, पण नक्की भेटणार आहे लवकरच. हा लवकरच भेटूया.
लवकरच भेटूया आपण.
यार इतकी डिझाईन, इतकं ड्रेस सुंदर आहे तिचा, आता ट्रेन मध्ये दाखवता येत नाही. तिची कोण तर मैत्रीण आहे. आउटफिट तर जे कोणी बनवलं ना खूप सुंदर बनवलं. मी पण शिवते, अशी मला आयडिया दे. मी माझं अगर चॅनल पाहिलेस ना तर सगळं याचंच आहे. म्हणजे जुन्या बिन्या साड्या ज्या वापरत नाहीत ना त्याच्यातून ड्रेसेस शिवतो. आता या नवरीचे मला वाटतं खूप सारे मी डिझायनिंग केले होते, पण खूप छान वाटलं. येणार नव्हते मी लग्नाला कारण बरेच कार्यक्रम होतं, पण बोलतात ना कुठंतरी काय गाठी भेटी असतात, त्यामुळे आले तर वेगळ्या ह्याच्यामध्ये वेगळ्या युनिफॉर्ममध्ये किंवा प्रोफेशनली जे आहे ना तसं घ्यायचं. आणि मला वाटतं मी पण पहिल्यांदा असं काहीतरी आहे, पण एक बिंदास्त आहे. मी तिला एक वाक्य विचारलं, किती कमवतेस? आकडा मला नाही माहिती, तुम्ही वेट करा पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. मला वाटतं एक करोड कमवते असं तिच्या चेहऱ्यावरती तो एक हे होता.
अ,
मी म्हणले किती ते खूप कमवते मी, म्हणजे एक तो समाधान आहे. बघूया ना किती काय काय आहे ते पुढच्या ह्याच्यामध्ये हे करूया.
सगळं सगळं
आणि मेन कसं असतं मुलींचं काम जे करतात, आपण स्वतःच्या पायावर उभं राहतो ना, ते सगळ्यात
महत्वाचं
महत्वाचं आहे आणि खूप छान वाटतंय.
महत्वाचं असते.
आणि असे सपोर्टसाठी सोबतीला जो पार्टनर आहे ना तो सगळ्यात मला वाटतं समजून घेणारा, म्हणजे खरंच आहे.
खूप खूपच समजून पार्टनर, म्हणजे मी बोलते ना की मिळणे अशक्य सारखंच आहे.
कारण एक हा हा
ज्यांनी मला जितका सपोर्ट केलाय ना, मला नाही वाटत की म्हणजे करत असतील, नाही असं नाही मी सांगत, करतात, पण ह्यांच्या इतका सपोर्ट कोणी नाही मला.
आज नाही नाही करतात करतात हो. आणि
मी इव्हन मी रिक्षावर जाते ना तर घरी आल्यावर माझ्यासाठी सगळं रेडीमध्ये करणार. जेवण बनवता नाही येत पण सगळं भात बनवून ठेवणार, बाकीचं डाळ वगैरे जेवढं येतं तेवढं सगळं कापून वगैरे,
जेवढं जमेल तेवढं.
भाजी तर चिरून दिलं सर्व.
सगळं कापून वगैरे देणार सगळं.
अरे आईचं इतकं कौतुक आहे ना, जेवढं मुलीचं कौतुक आहे तेवढं जावायचं पण कौतुक आहे. एक आहे, कोणी काही करू दे, कुठलीही गोष्ट क- हा मग कुठलीही गोष्ट यार क- करून खाण्यामध्ये लाज काय आहे?
आम्हाला पण ते करून देतात ते.
जॉबच केलं पाहिजे असं काय नाही.
असं काय नाही.
जसं नाही नाही त्यांचं नाही म्हणत आहे आम्ही, आमच्या लेडीज म्हणजे आ, कारण रिक्षा चालवणं म्हणलं तर एक थोडंसं वेगळंच असतं, एक म्हणजे बघण्याची दृष्टी किंवा सगळं, किंवा माझंही काम जे टेलरिंग डिझायनिंग म्हणल्यावर वेगळं वाटत, हे वाटत नाही, पण टेलरिंग म्हणलं की थोडंसं सुरुवातीला मला पण तो अनुभव आलेला, पण खूप समाधान वाटतंय.
नाही, ते जॉबला पण जातात तसं बघायला गेलं.
किती कमवतो त्यापेक्षा आपल्या स्वतःच्या पायावर उभे आहेत ते आहे.
आपले स्वतःच हो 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 नाही
आपण नक्की भेटूया अं, लवकर का ह्या म्हणजे हा व्हिडिओ आल्यानंतर मला वाटतं आठ दहा दिवसात किंवा त्याच्यापेक्षा लवकर.
लवकर आपण भेटूया.
तर उघडं उघडं ना उघडं आता आलं आपलं आपलं स्टेशन आता एकच एकच आता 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 हं, चला आता आपण तिकडे राहायचं.
हा, आता उघडा उघडा उघडा, चालेल चालेल. हा, किती वेळ लागेल आपल्या स्टेशन? एकच स्टेशन आहे. आत चला, पिशवी घेऊन चालेल. मग घरी पोहोचवणार की मला गेटवरती सोडणार <laughs> ते सांगा आता.
आता तुम्हाला रिक्षा जर तुम्हाला डायरेक्ट भेटेल तर तुम्ही जाऊ शकता.
हा बोला. नाही ते आवर्जून मला नाही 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 नाही
नाही, बघूया बघूया आपण
आपण एक्सचेंज जर झालं ना तर मग आपण
नाही त्या स्टेशनवर मला विचारलं पण तुम्ही कसं जाणार?
करूया.
म्हणजे मी गेटपर्यंत जाते, तिथून कोणीही भेटतं, कोण कॉलनीमध्ये ते आहे, कुठल्याही गाड्या असल्या हात केले की थांबवतात, पण गाडी यायला पाहिजे हा.
हा
ए काय नाही तर हिची रिक्षा शिकते मी.
हो, नक्की नक्की.
चालेल चालेल.
चला, बाय बाय.
म्हटलं आपण लवकरच व्हिडिओमध्ये भेटतोय. खूप खूप धन्यवाद. आणि वहिनींना हा तर चालेल, चला आपण लवकरच भेटू. जेवणासाठी जाणार आहे आणि हिच्या रिक्षामध्ये फिरायचंय, थोडंसंच दाखवते.
नक्की नक्की.
चालेल चल, बाय. खूप छान वाटलं. चला मग चला. आले मी व्यवस्थित बोईसरला, अं, कारण ह्या लग्नासाठी मी जे गेले होते, अं, जिचे आउटफिट बनवले होते त्याच्यासाठी खूप काही इमर्जन्सी असल्यामुळे कालचं मी हळदीचा कार्यक्रम अटेंड केला नाही आणि आज सफाळ्याला जाणं थोडंसं कठीण होतं, पण ठीक आहे, मी वेळ काढले कारण ते गरजेचं होतं. खूप आग्रहाचं आमंत्रण होतं आणि तिथं गेल्यानंतर बरेचसे ओळखी झाल्या, खूप छान वाटलं आजच्या याच्याला. आता आले मी तिथून, मला एक दहा मिनिट लागेल माझ्या घरी जायला. खूप छान होता आजचा अनुभव, वेगळा होता आणि छान होता. घरी वेळेत आले, म्हणजे थोडंसं लेट झालं, गा गाडी लेट होती. तर संगीताच्या मुलीच्या लग्नासाठी गेले होते. संगीताने व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं पण की बाबा खूप बिझी असते मी, येईल का नाही असं तिला वाटत होतं, कारण तिने हळदीसाठी खरंच सांगते खूप हे करून हे केलं. मी पण काल खूप कोशिश केलं, पण रिटर्न येताना गाडी म्हणजे इथून आम्ही जिथं राहतो तारापूरला गेल्यानंतर रात्री रिटर्न येताना गाडीचं हे नव्हतं आणि मला इमर्जन्सी दुसरं काम पण आलं होतं, तरीही मी मॅनेज केले होते. पण ते हे नाही म्हणल्यावर मीही थोडंसं हे केले, कारण सर नाही आहेत, सर गेलेत इंदोरला खेळायला, त्यामुळे मला थोडंसं ते हे नाही वाटलं. पण नंतर बऱ्याचदा जेव्हा त्या माझ्याकडे शेवायला यायच्या, लग्नाचा विषय व्हायचं, तेव्हा नॉर्मली बोलणं व्हायचंच आमचं. आणि मी स्वतःहून बोलले होते की म्हणजे क-, त्याने आमंत्रण तर खूप हे केलं होतं आणि माझी इच्छा झाली होती.
कारण खूप असं एक ते दसऱ्यासूनचं जे आउटफिट आत्तापर्यंत अजून त्यांचे ड्रेसेस आहेत शिवायचे, मॅक्झिमम मला वाटतं सोळा का सतरा ड्रेसेस दिले, साड्या दिले होते. त्याचे एकेका साडीचे मी तीन तीन चार चार असे आउटफिट बनवले त्यांना आणि ते सगळे खूप छान आले त्यांना आणि सगळ्यांना ते व्हिडिओमध्ये पण खूप आवडले. सगळ्यात जास्त व्ह्यूज त्याच्या व्हिडिओला आहेत. म्हणले नाही, म्हणले काही करूया, काम तर नेहमीच असतं, आज असं नाही की मला काम नव्हतं, काम तर आहे. एका दिवससुद्धा मी अर्धा दिवस किंवा पाच सहा तास देणंसुद्धा आत्ताच्या घडीला मला खूप कठीण जाते, म्हणजे दुसरीकडे नाही देऊ शकत मी, हे मलाही माहिती आहे, कारण तेवढं ऑर्डर घेतले तेवढे लग्न आहेत आणि ते लग्नात वेळेवर देणं गरजेचं आहे. पण म्हणले ठीक आहे, एक तर आपण पा लवकर उठूया किंवा रात्री एखादा तास आपण लेट काम करूया, दोन दिवसामध्ये कवर होईल म्हणून असं विचार केले, निघाले. मेन आहे ते आपलं नातं, जिथं आपणाला वाटतं तिथं वेळ देणं खूप गरजेचं आहे, कारण हे सगळं मिस केलं असतं मी. आणि बऱ्याच ओळखी झाल्या. मेन तर तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, खूप एन्जॉय केलं तिथं मी. आणि ते येताना सुद्धा तिची खूप इच्छा होती की अजून डान्स आहे, सगळं आहे, तुम्ही थांबा. आणि ब- गाडी होती येताना. आत्ता आज जिथं लग्न झालं सफाळ्याला तिथून रिटर्न रिटर्न म्हणजे वराडी जे गेलेत लग्नाला मुलीकडचे ते आमच्या घराच्या इकडूनच जातील, पण खूप उशीर झाला असता. म्हणले नाही, म्हणले मी ट्रेनने येते. आणि ट्रेनमध्ये पण तुम्ही पाहिलं खूप छान असा आमचा वेळ गेला. तर अशा पद्धतीने आजचा दिवस गेला. तुम्हीही क तुमचं काम करत असतील, सगळं असेल, पण नाते सांभाळा खूप जरुरी आहे आणि आपणालाही चेंज मिळणं ग-, ग-, खूप गरजेचं असतं. बरंच काय शिकायला मिळतं, सगळं फक्त काम आहे की काम नसतं बाकी सगळं. असेही मला स्टेटस पाहिल्यानंतर सगळे बोलतात, सगळे कार्यक्रम अटेंड करते, सगळं सगळं करते, नक्की काम कधी करते, शिलाई तर तू शिवतेस काय? खूप जणांना क्वेश्चन मार्क आहे माझ्याबद्दल, पण नाही होतं, मॅनेज होतं. कदाचित एक तर काकांचा आशीर्वाद आहे, आ-, आजीने शे दिलेले जे संस्कार आहेत, सासर माहेरचे सगळ्यांकडचं एक सपोर्ट आहे आणि मेन तुम्ही आहेत, तर शक्य होतं सगळ्या गोष्टी. कारण आशीर्वाद हे सगळ्यात खूप मोठं बोलतात ना, आपल्याकडे तो एक गटोडा आहे. गटोडा म्हणजे कधीतरी सांगेन त्याच्या ह्याच्यावरती. तर तुमच्या सगळ्यांची साथ खूप छान भेटते मला, ए व्हिडिओला जे रिप्लाय करता आणि तुम्हाला व्हिडिओ आवडतात त्याबद्दल खूपच धन्यवाद. कारण का एक वेगळं काहीतरी ड्रेसेसचं डिझायनिंग दाखवण्याचा मी नेहमी प्रयत्न करते, पण आधीमध्ये ज्यांचं हे आहे हेही तेवढंच गरजेचं आहे, म्हणून मी नॉर्मल जिथं वाटतं मला तिथलं मी थोडंफार ब्लॉगिंग करते. तर तुमचा व्हिडिओ, तुमचा म्हणते आपला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. गुड नाईट. का-, कारण आता झोपायलाच जाणार आहे मी आणि ही साडी मी नंतर सांगेन ह्याच्याबद्दल.